नमस्कार, मी श्रीरंग खरे. मनी टाइम मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. शेअर बाजारामध्ये आठवड्याची सुरुवात चांगली झाली. सेन्सेक्स आणि निफ्टीसह प्रमुख निर्देशांक वधारलेले दिसले. अदानी समूहातील शेअर्समध्ये तेजी पाहायला मिळाली. या शेअर्सनी सेन्सेक्स आणि निफ्टीला चांगलं बळ दिलं होतं. शेअर बाजारातील हालचालींबद्दल आपण बोलणार आहोत. सोबतच आपण वॉरन बफे यांच्या निवृत्तीच्या निर्णयासंदर्भातही बोलणार आहोत. मात्र त्याआधी पाहूया आजच्या टॉप टेन बिझनेस न्यूज. आठवड्याच्या पहिल्या दिवशी निफ्टी आणि सेन्सेक्स दोन्ही निर्देशांकांमध्ये ठीकठाक खरेदी झाल्याचं बघायला मिळालं. रिलायन्स आणि अदानी दोन्ही बड्या समूहांचे शेअर्स सोमवारी तेजीमध्ये होते, तर बँकिंग शेअर्समध्ये काहीसा विक्रीचा जोर होता. अदानी समूहाच्या सगळ्या शेअर्समध्ये तेजी पाहायला मिळाली. अदानी पॉवरचा शेअर बारा टक्क्यांनी, अदानी एंटरप्राइजेसचा अदानी पॉवरचा शेअर आठ टक्क्यांपेक्षा अधिक वधारलेला होता. अदानी पोर्टचा शेअर सकाळी जवळपास साठ टक्क्यांनी वधारला होता. अदानी समूहातील कंपन्यांचे शेअर वधारल्यानं सेन्सेक्स आणि निफ्टीच्या वाढीला बळ मिळाल्याचं पाहायला मिळालं. महिंद्रा अँड महिंद्राने पंचवीस पूर्णांक तीन रुपये प्रति शेअर अंतरिम डिव्हिडंड घोषित केलेला आहे. शेअरधारकांना डिव्हिडंड देण्यासाठी कंपनी तीन हजार एकशे सेहेचाळीस पूर्णांक तेरा कोटी रुपये खर्च करणार आहे. कंपनीचा चौथ्या तिमाहीमध्ये नफा चोवीस पूर्णांक तीन टक्क्यांनी वाढून एकतीस हजार सहाशे आठ पूर्णांक सदुसष्ट कोटी रुपये इतका झालेला आहे. कच्च्या तेलाच्या किमती प्रति डॉलर एकोणसाठ डॉलरच्याही खाली घसरलेल्या आहेत. दोन हजार एकवीस नंतर हे दर सर्वात खालच्या पातळीवर आहेत. उत्पादन वाढतंय, मात्र जागतिक पातळीवरील मागणी कमी होत असल्यानं हे दर कमी होत असल्याचं बोललं जात आहे. सोन्याचे दर शनिवारच्या तुलनेत सोमवारी काहीसे वधारलेत. शनिवारी दहा ग्रॅम सोन्याचा दर त्र्याण्णव हजार आठशे इतका होता. सोमवारी हा दर चौऱ्याण्णव हजार शंभर इतका झालेला आहे. शनिवारच्या तुलनेत सोमवारी हे दर तीनशे रुपयांनी वाढलेत. भारतामध्ये गाड्या विकत घेण्याचं प्रमाण कमी झालंय. मार्च महिन्यात गाड्यांच्या विक्रीचे आकडे फार उत्साहवर्धक दिसत नव्हते. एप्रिल महिन्यातही हे चित्र बदललेलं नाहीये. फेब्रुवारी महिन्यात तेरा टक्क्यांची चांगली वाढ पाहायला मिळालेली होती. त्यानंतर गाड्यांच्या विक्रीमध्ये काहीशी सुस्ती आल्याचं बघायला मिळत आहे. बीएमडब्ल्यू व्हेंचर्स लिमिटेडने पुन्हा एकदा आयपीओ आणण्यासाठी हालचाली सुरू केलेल्या आहेत. सहा महिन्यांपूर्वी बीएमडब्ल्यू व्हेंचर्सने आयपीओसाठी पेपर सेबीकडे सादर केले होते, मात्र त्यावेळी त्यांनी ते मागे घेतलेले होते. आयपीओतून मिळणाऱ्या पैशातून कर्ज कमी करण्याचा कंपनीचा इरादा आहे. या कंपनीचा आणि बीएमडब्ल्यू गाड्यांचा काहीही संबंध नसून ही कंपनी बांधकामासाठीच्या स्टील उत्पादनांच्या वितरणाचं काम करते.
सॅमसंगने भारतीय लवादासमोर एक अपील सादर केलं आहे. नेटवर्किंग उपकरणांच्या आयातीवर पाचशे वीस दशलक्ष डॉलर्सच्या कर मागणीच्या विरोधात हे अपील सादर करण्यात आलंय. भारतातील रिलायन्स इंडस्ट्रीजनं गेली अनेक वर्षे हीच उपकरणं कोणताही कर न देता आयात करत असल्याचा आक्षेप सॅमसंगने नोंदवलेला आहे. स्टेट बँक ऑफ इंडियानं प्रसिद्ध केलेल्या एका अहवालानुसार चालू आर्थिक वर्षात रेपो दरामध्ये आणखी दीड ते पावणे दोन टक्के कप्प्यां कप टक्क्यांची कपात शक्य आहे. महागाई नियंत्रणात राहिल्यास चालू वर्षात दोन टप्प्यात घसघशीत दर कपात होण्याची शक्यता एसबीआयनं वर्तवलेली आहे. आज बाजार आणि बाजारातल्या गुंतवणुकीचे गुरु वॉरन बफे यांच्याबद्दल आपण बोलणार आहोत आणि त्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत केदार ओक. केदारजी, तुमचं स्वागत आहे. पहिला प्रश्न, आठवड्याची सुरुवात चांगली झाली, फक्त चौथ्या तिमाहीच्या निकालांविषयी मात्र चित्र फारसं चांगलं दिसत नाहीये, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
रिझल्ट जरी चांगले नसले तरी ते सगळ्या पूर्ण वर्षाचं एक कन्सॉलिडेशन आहे. सो ओव्हरऑल लेव्हलवरती तुम्ही जर रिझल्ट बघितले तर ते स्टडी आहेत, फार त्याच्यात काही घडलेलं नसतं गेल्या वर्षभरात कंपन्यांमध्ये, तरी त्यांनी त्यांचे मार्जिन्स किंवा त्यांचे सेल्स हे बऱ्या प्रमाणात मेंटेन केलेले आहेत.
हम्म.
त्यामुळे जे आपण एक्सपेक्ट करत होतो की काहीतरी चांगली ग्रोथ आपल्याला दिसेल, तर नाही म्हटलं तरी टेरिफ जे आता वॉर झालं त्याचाही थोडाफार इम्पॅक्ट काही बिझनेसवरती पडलेला आहे आणि तो सगळा इम्पॅक्ट आपण लास्ट क्वार्टरमध्ये सगळ्या कंपनीच्या रिझल्टवरती बऱ्यापैकी बघितला. जी आपल्याला खरी अपेक्षा होती की सॉफ्टवेअर इंडस्ट्री चांगला परफॉर्मन्स दाखवेल, तर तो कुठेतरी थोडासा अजूनही त्रासदायक आहे असं वाटतंय काम करताना, की त्यांना जे मार्जिन एक्सपेक्ट आहे ते अजून येत नाहीये. त्यामुळे तिथे असं असू शकतं की आपल्याला काही काळ अजून वाट बघायला लागेल, पण ओव्हरऑल रिझल्ट खराब नाही आहेत.
हम्म.
फिफ्टी फिफ्टी बेसिसवरती सध्या सगळ्यांचे रिझल्ट आहेत असं एकंदरीत लक्षात आलेलं आहे.
ओके, आता निकालांचाच मुद्दा आहे म्हणून मॅरिकोचा निकाल, महागाई कमी होण्याचे संकेत, सरासरी इतक्या पावसाचा अंदाज, हे सगळं लक्षात घेता एफ एम सी जी अजून आकर्षक आहेत का?
नाही, आकर्षक म्हणण्यापेक्षा मला वाटतं त्यात लोकांना पेशन्स मध्ये उभं राहायला लागेल, कारण की गेल्या तीन वर्षाचं जे सॅच्युरेशन आहे एफ एम सी जी सेक्टर मधलं ते कुठेतरी आता प्रॉफिट दिसायला लागलं किंवा जे पुढची ग्रोथ दिसते त्याच्यामध्ये जर बघण्यात आलं तर ते तुम्हाला कुठेतरी एक्झिट करायला एक चान्स देईल. आणि या काळात काय प्रेफरेबल आहे माहितीये का, की जे लोक गेल्या तीन वर्षात स्टॉक्समध्ये अडकलेले होते ती लोक प्रॉफिट बुकिंगच्या मागे पहिल्यांदा लागतील. त्यामुळे जरी भाव वाढताना दिसले तरी सेलिंग प्रेशरमुळे ते स्टॉक अजूनही त्या दबावाखाली राहतील. त्यामुळे इन्व्हेस्टर असाल तर घाई करू नका, कारण तीन वर्षाचा पेशन्स धरलेला आहे तर मग आणखीन काही काळ पेशन्स धरायला काय हरकत आहे, हा एक त्यांना चांगला सल्ला.
हम्म.
पण तुमचा बऱ्यापैकी पैसा अडकला आणि तुम्हाला बाजारात काही चांगल्या संधी दिसत आहेत तर अशा वेळेला तुम्ही त्यातनं जर बाहेर पडलात, नोशनल प्रॉफिट घेऊन जरी बाहेर पडलात तरी लिक्विडिटी फ्री होते, हा दुसरा ऍस्पेक्ट त्यामध्ये आहे. त्यामुळे जसं गुंतवणुकीचं स्ट्रक्चर आहे इन्व्हेस्टमेंट करायचं त्या पद्धतीने त्या त्या निर्णय घेतला तर जास्ती बरं होईल.
ओके. आता एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जो तणाव आपण अनुभवतोय, म्हणजे पाकिस्ताननं जो पाकिस्तान त्या हल्ल्याच्या मागे आहे असा भारतानं ठामपणे दावा केलेला आहे, जो दहशतवादी हल्ला झाला पहलगाममध्ये आणि जो तणाव निर्माण झालेला आहे, त्या पार्श्वभूमीवर जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याचा शेअर बाजारावर काही परिणाम होताना दिसतोय का, दिसेल का?
नाही, शेअर बाजार तुम्ही म्हणालात ना तर काहीच परिणाम झालेला मला दिसलेला नाहीये. कारण की ज्या पद्धतीने आपण आता ही सिच्युएशन टॅकल करतोय, कारण नाही म्हटलं तरी आपण म्हणतात ना by road, by air, by water, by power, त्याला सगळ्या बाजूनी आपण प्रेशराईज करायचा प्रयत्न करतोय.
हम्म.
आणि जिथे मानवहानी न होता ज्या ज्या गोष्टी आपल्याला करता येतील किंवा डॅमेज न होता कॅपेक्सला किंवा कुठल्याही इन्फ्रास्ट्रक्चरला आपण त्यांना जास्तीत जास्त प्रेशराईज करायचा प्रयत्न करतोय. आणि हे एकंदरीत सरकारचं धोरण आहे असं एकंदरीत त्यांच्या कृतीतून लक्षात येत आहे.
हम्म.
त्यामुळे मी मागच्या ह्याच्यात पण एकदा बोललो होतो की आपण युद्ध नाही करणार, कारण की प्रॅक्टिकली ते नाही ऍडवायसेबल आहे.
हम्म.
आणि आपले जे जाणकार लोक यातले आहेत ते आपल्यापेक्षाही जास्ती हुशार आहेत, त्यामुळे त्यांना माहिती आहे की कशा पद्धतीने ही सिच्युएशन हँडल करायला पाहिजे. आणि ती ज्या पद्धतीने हँडल केलेली आहे ते बघितल्यामुळे मार्केटने कुठेही तुम्हाला फॉल दाखवलेला नाही.
हम्म.
मार्केट कन्सोलिडेशन मध्ये आहे की ते ऐंशी हजार, एक्क्याऐंशी हजार, एकोणऐंशी हजार या रेंजमध्ये फिरते. तसंच निफ्टी चोवीस हजार, चोवीस हजार चारशे, तेवीस आठशे या रेंजमध्ये आपल्याला फिरताना दिसतोय.
हम्म.
त्यामुळे बाजाराने याचा काही फार धसका घेतला असं वाटत नाही. अनसर्टन्टी कधी की अनएक्सपेक्टेड काही झालं तर, आणि आता तरी प्राईम ऑफिस कुठे काही दिसत नाहीये.
ओके. आता पुन्हा एकदा महत्त्वाच्या मुद्द्याकडे, फायनान्स आणि बँकिंग क्षेत्रातील निकाल संमिश्र आहेत, त्यामुळे इथे सरसकट गुंतवणूक फायद्याची नाही. अशा वेळी शेअर निवडताना कोणती काळजी घ्यायला हवी?
बँकिंग सेक्टरचे स्टॉक घेताना तुम्ही आता जी प्राइस आहे मार्केटमध्ये एखाद्या शेअरची ती घेण्यासाठी योग्य आहे की नाही पहिलं बघा. त्याकरता तुम्ही जर गेल्या तीन महिन्याचा बँकांचा डेटा बघितला, आजकाल डेटा सगळा अवेलेबल असतो सिस्टम्सना, तर तुम्हाला साधारणतः अंदाज आला की तीन महिने प्राइस रेंज सेम आहे, म्हणजे तुम्हाला एका ठराविक रेंजमध्ये तो शेअर फिरताना दिसतोय आणि आताचा रिझल्टचा इम्पॅक्ट येऊन सुद्धा त्यात ग्रोथ आलेली नाही, रादर तो करेक्शन मध्येच गेलेला आहे, पण रिझल्ट चांगला आहे. अशा बँकांचे शेअर्स घ्यायला आता हरकत नाहीये. मला एनबीएफसी सेक्टरही चांगली वाटत. एनबीएफसी सेक्टरमध्ये पण गुंतवणूक करायला यावेळेला हरकत नाही लोकांनी. त्यामुळे हे दोन सेक्टर खूप अट्रॅक्टिव्ह आहेत. हे आपण आता थोड्या वेळापूर्वी जे बोललो आम्ही भारत आणि पाकिस्तानच्या बेसवरती जे काही, तर डिफेन्स सेक्टरमध्ये पण त्यामुळे काही दिवसात आपल्याला मोठी मुवमेंट बघायला मिळालेली आहे.
हम्म. हम्म.
पण ही नैमित्तिक मुवमेंट म्हणजे मुवमेंट आहे, त्यामुळे इथे लोकांनी न फसता याच्यात थोडा शॉर्ट टर्म व्ह्यू ठेवून खेळावं.
हम्म.
सॉफ्टवेअर म्हणतात तसं सॉफ्टवेअरचे रिझल्ट जरी अट्रॅक्टिव्ह नसले तरी काल आपल्याकडे जो वेव्स म्हणून बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सचा मोठा इव्हेंट झाला, त्यातनं एक मोठं दालन entertainment, media, print media, technology, digital technology यामध्ये आपल्याला पुढच्या काळात बघायला मिळेल.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्या सेक्टरमध्ये पण लोकांनी गुंतवणूक करायला हरकत नाही. त्याच्यात फार सिलेक्टेड शेअर्स आहेत. त्याकरता एनएसईने पण वेव्स निफ्टी म्हणून एक नवीन इंडेक्स निर्माण केलेला आहे. तेव्हा त्यामध्ये ज्या फंडामेंटल्स कंपन्या आहेत, ज्याच्यात ग्रोथ आहे, ज्याच्यात नवीन नवीन आयडियाज आहेत, अशा ठिकाणी लोकांनी त्या सेक्टरमध्ये पण गुंतवणूक करायला आता हरकत नाहीये.
ओके. आता शेअर निवडीच्याच मुद्द्याला धरून पुढे जात असताना गुंतवणूकदारांचे गुरु म्हणून ओळखले जाणारे वॉरेन बफे या वर्षाच्या अखेरीला निवृत्त होत आहेत. बफेंनी दिलेल्या फंड्याच्या आधारे जगात लाखो गुंतवणूकदारांना श्रीमंतीचा मार्ग सापडलेला आहे. त्यांचा कुठला फंडा आहे जो तुम्हाला वैयक्तिकरित्या आवडतो?
गुंतवणूक करणं आणि ती लॉंगर टर्म मध्ये करणं हा त्यांचा जो कन्सेप्ट आहे ना तो खरंच विचार करण्यासारखा आहे. आणि मी जे आता मार्केटमध्ये लोक इन्व्हेस्ट करतात त्यांना त्यांचं एक खूप चांगलं स्लोगन आहे, ते नक्की सांगेन की if your salary is your only source of income.
हम्म.
हा वाक्य लक्षात घ्या की if salary is your only source of income, एक मिनिट जरा मी जस्ट वाक्य जस्ट घेतो. If you your salary is your only source of income, you are one step away from poverty.
हम्म. Okay.
So हे गुंतवणूकदार लक्षात ठेवा, आज जे फक्त सॅलरी इन्कम कमवत आहेत आणि ज्यांना अदर सोर्स ऑफ इन्कम मधनं पैसा उभा करायचा असेल त्यांनी शेअर मार्केट, म्युच्युअल फंड असे पर्याय निवडावेत आणि मग इन्व्हेस्टमेंट करतो. जसं तुम्ही आता म्हणता तसं जो बिझनेस तुम्ही समजून घेताय त्यात तुम्ही गुंतवणूक करावी.
हम्म.
कुठेतरी अग्रेशन मध्ये जाऊन किंवा मला सगळं कळतंय असं करून त्यात गुंतवणूक करू नये, की जेणेकरून तुम्हाला बिझनेस समजेल, त्याचं प्रॉस्पेक्ट समजेल आणि मग त्याचे रिटर्न्स तुम्हाला मिळायला लागतील.
हम्म.
कारण की आज बरेच वेळेला असं होतं ना की मी जेव्हा जेव्हा नवीन लोकांना भेटतो किंवा माझ्याकडे नवीन क्लायंट जेव्हा इन्व्हेस्टमेंट करण्याकरता येतो, आम्ही एक साधारण असं एक ऑब्झर्वेशन केलेलं आहे ना की तो रिलायन्स बद्दल पटकन बोलतो आणि त्याचा एक समज असा असतो की मी रिलायन्स बद्दल बोललो तर मला मार्केटची सगळी अक्कल आहे.
ओके.
सो हा एक अप्रोच असतो लोकांचा की बा आणि मला अनुभव असला मी मग त्यांना अशा वेळेला मी चाचपडून बघतो की बाबा तुम्हाला एक जस्ट आता एक्झाम्पल देतो, कंपनीचं नाव घेतो की पेज इंडस्ट्री कंपनी आहे, काय करते तुम्हाला माहिती आहे का? तर बऱ्याच वेळेला लोकांना माहिती नसतं की पेज ही कंपनी काय करते.
हम्म.
जो आपण नेहमी इनरवेअर जे सगळे वापरतो, ब्रँडेड जे वापरतो, ती प्रोडक्ट विकण्याचं काम पेज इंडस्ट्री करते. म्हणजे लोकांना काही वेळेला ना कंपनीचं नाव माहिती असतं पण त्यांची प्रोडक्ट माहिती नसतात.
हम्म.
सो हा एक वेगळा अनुभव आम्ही आम्ही काम करताना घेतो आणि मी लोकांना नेहमी सांगतो की असं तुम्ही फिल्टरायझेशन करा, बाबा ते कंपनीचं प्रोडक्ट काय आहे, ते कुठच्या पद्धतीचं प्रोडक्ट विकतात. आता जसं तुम्ही एफ एम जी सी सेक्टरमध्ये म्हणालात, त्याच्यामध्ये बऱ्याच कंपनी येतात. आता आपण जे पॅराशूट तेल वापरतो, ती कुठची कंपनी बनवते, त्याचं कन्झम्पशन किती आहे, त्याच्यात मार्जिन किती आहे, अशा पद्धतीने जर लोकांना कंपन्या शोधायला मिळाल्या, त्यांच्या बेस लेवलला जाऊन तुम्ही इन्फॉर्मेशन जनरेट करायचा प्रयत्न केला तर मग तुम्हाला कंपनी कळेल, त्यांचा व्यवसाय कळेल आणि मग त्याचा प्रॉस्पेक्ट कळला तर तुम्हाला कळेल की आपल्याला ऍप्रिसिएशन किती मिळू शकतं.
हम्म.
सो हा थोडा अभ्यासाचा विषय आहे. पण मी तुम्हाला परत सांगतो की ना, रिटेल माणसाला हा डे टू डे अभ्यास करणं खूप कठीण आहे. त्यामुळे त्यांनी स्वतःच्या अभ्यासाबरोबर त्यांचा कोण सल्लागार असेल याची मदत नक्की घ्यावी. इव्हन सल्लागार त्यांनी घ्यावेत माझ्या माहितीप्रमाणे, कारण सगळंच मला येतं हे कठीण आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे कोणी चांगला एखादा ऍडवायसर असेल त्यांनी नक्की हाताशी धरावा आणि मग त्याच्याशी ट्युनिंग करून, त्याच्याशी बोलून, त्याच आपल्या अपेक्षा काय आहेत, त्याचा प्रॉस इन्व्हेस्टमेंट थॉट प्रोसेस काय ते समजून गुंतवणूक करावी.
हम्म. एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की वॉरन बफे हे विविध देशांच्या स्टॉक मार्केटसाठी इतके रेलेव्हंट का वाटतात? म्हणजे जो एका देशासाठीचा विचार असेल कदाचित तो दुसऱ्या देशासाठी नसू शकेल असं लोकांना वाटतं, मात्र तरी वॉरेन बफे रेलेव्हंट वाटतात. भारतासाठी जेवढे वाटतात तेवढे अमेरिकेसाठी वाटतात, अन्य देशांमधल्या गुंतवणूकदारांसाठी देखील ते तेवढेच रेलेव्हंट वाटतात. याच्या मागचं कारण काय आहे?
त्याच्या मागचं कारण कारण त्यांनी गेल्या कित्येक वर्षात जी काही बाजारात इन्व्हेस्टमेंट केली आहे, म्हणजे त्यांनी स्वतःच सांगितलं की मी माझी पहिली इन्व्हेस्टमेंट माझ्या अकराव्या वर्षी केली आणि आज तो माणूस जवळजवळ पंच्याण्णव वर्षाचा आहे.
हम्म.
या कालावधीत त्यांनी ज्या पद्धतीने एम्पायर उभं केलं, त्यांनी पेशन्सच ठेवला ना. आज त्यांनी त्यांच्या रिक्वायरमेंट लिमिटेड ठेवलेल्या आहेत. म्हणजे आज असं नाही की पैसा आहे म्हणून ते कसाही कुठे खर्च करतायत किंवा काही करतायत. तो पैसा वाढेल कसा, मला जर कंपनी कळत असेल तर मी इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे की नाही, या पद्धतीने ज्या कंपन्यांकडे बघून त्यांनी गुंतवणूक केली आणि आपलं एक विश्व, आर्थिक विश्व निर्माण केलं.
हम्म.
आज हजारो लोक त्यांचं जेव्हा अॅन्युअल मीटिंग असते तेव्हा ऐकायला इकडून जातात की हा माणूस आपल्याला काय सांगतोय, कारण त्यांची शिजोरी आहे, अनुभवाची शिजोरी आहे किंवा त्यांनी ज्या पद्धतीने त्यांच्या स्ट्रॅटेजी आखलेल्या आहेत त्याचा कुठेतरी फायदा आपल्याला मिळावा किंवा आपल्या देशातील गुंतवणूक करताना आपल्याला मिळावा असं प्रत्येक माणसाला वाटत असतं, प्रत्येक देशातल्या इन्व्हेस्टरला वाटत असतं आणि तो बघण्याकरता लोक त्यांना फॉलो करतात.
हम्म.
आणि त्यांनी ज्या पद्धतीने त्यांची काही काही थॉट्स मांडलेले आहेत की मगाशी जसं मी एक वाक्य सांगितलं त्या पद्धतीने, किंवा तुम्ही कुठचीच इन्व्हेस्टमेंट एका बास्केटमध्ये करू नका, वेगवेगळ्या बास्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत जा, एका ठिकाणी गुंतवणूक करणं हे खूप कठीण आहे.
हम्म.
तो हा जो त्यांनी जो प्रोसेस मांडला तो लोकांना फार अपिलिंग झाला, तो त्यांच्या कुठे त्यांना जवळ वाटला आणि म्हणून जगाने त्यांना फॉलो करायला सुरुवात केली. तो हा त्यांचा सक्सेस आहे. आता आपल्या इकडे पण राकेश झुनझुनवाला होते, त्यांनी पण एका वेगळ्या प्रोसेस पद्धतीमध्ये मार्केटमध्ये गुंतवणूक चालू केली, लोकांनी त्यांनाही फॉलो केलं.
हम्म.
म्हणजे प्रत्येक जण असं बघतोय की प्रत्येकाची प्रोसेस काय आहे, तो कशा पद्धतीने बाजाराकडे बघतो. तो हा सगळ्याचा जो इम्पॅक्ट आहे तो आपण त्यांच्या गुंतवणुकीत बघितलेला आहे आणि म्हणून जग त्यांना फॉलो करतात.
ओके, आता त्यांची बरीच वाक्य गाजलेली आहेत. मगाशी तुम्ही एक वाक्य वाचून दाखवलं, आणखी एक वाक्य आहे, it is not important to time the markets, it is important to spend time in the market. तुम्ही इतकी वर्ष बाजारामध्ये आहात, छोट्या गुंतवणूकदारांना नेमकं हेच करता येत नाही. वरच्या किमतीला खरेदी होते, किमती घसरल्या की धीर सुटतो आणि खालच्या पातळीवर विक्री सुरू होते. यावर मात करायची असेल तर त्यासाठी नेमकं काय करायचं?
हा प्रश्न तुम्ही खूप चांगला विचारलात आणि मी स्पेसिफिकली लोकांना सांगू शकतो सांगू शकतो. काय होतं माहितीये का, बऱ्याच वेळेला आपण ना इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा इन्फॉर्मेशन बेस्ड जास्ती इन्व्हेस्टमेंट करायला जातो, की मला यांनी ही कंपनी सांगितली आहे किंवा मला आज ही टीप आली आहे म्हणून मी हा स्टॉक घेतला पाहिजे. पण मार्केटमध्ये ऑपरेटर्स असतात जे स्टॉकच्या मुवमेंट्सवरती कंट्रोल करत असतात.
हम्म.
एखाद्या स्टॉकमध्ये जेव्हा व्हॉल्यूम क्रिएट होतो, म्हणजे एखादा स्टॉक तुम्ही दिला, त्यात आज दहा लाखाचा व्हॉल्यूम झाला किंवा दहा लाखा कोटीचा व्हॉल्यूम झालेला आहे, तर त्यातला जो ऑपरेटर आहे त्याला माहिती आहे की माझ्या स्टॉकमध्ये जेव्हा आज एवढा मोठा व्हॉल्यूम झालाय, ज्या अर्थी बाजारात काहीतरी न्यूज आहे म्हणून तो स्टॉक वर त्याच्यात बाईंग आलेला आहे.
हम्म.
ऑपरेटरलाही माहिती असतं की आज माझ्या शेअरमध्ये जर दहा कोटीची शेअरची इन्व्हेस्टमेंट झालेली असती तर त्यातले फक्त एक लाख शेअर्स आहेत ना, हे फक्त लॉंग टर्म इन्व्हेस्टर आहेत, बाकी सगळे जे आहेत ना ते बुरटे चोर आहेत.
हम्म. हम्म.
जो कोण दोन दिवसांनी बाहेर पडणार आहे, कोणी पाच दिवसांनी बाहेर पडणार आहे, कोणी माझं स्क्वेअर ऑफ येणार आहे तेव्हा बाहेर पडणार आहे, कोणी ऍव्हरेज करून बाहेर पडणार आहे. सो वन्स हा माणूस जेव्हा घाबरणारा जो इन्व्हेस्टर असतो तो जेव्हा बाहेर पडतो, जेव्हा तो स्टॅटिस्टिकली ऑपरेटरच्या लक्षात येतो की आता जे शॉर्ट टर्म ट्रेडर्स होते ते यातनं बाहेर पडलेले आहेत, त्यानंतर तो स्टॉक चालायला लागतो. त्यामुळे बऱ्याच वेळा जे असं होतं की जेव्हा तुम्ही स्टॉक घेता तेव्हा तो खाली येतो, विकला की वाढतो.
हम्म.
त्याच्यामागे हेच आहे की operator are always smart, they know investor psychology. So इन्व्हेस्टरनी market वाचायला शिकलं पाहिजे रॅदर दॅन मला ट्रेडर होण्यापेक्षा.
हम्म.
तर हे मी जास्ती लोकांना सांगेन की ऑपरेटर नोज इन्व्हेस्टर सायकोलॉजी.
हम्म.
आपण सायकोलॉजी रीड करायला शिकलो मार्केटची तर तुम्ही पैसे बनवाल, नाहीतर मग तुम्ही भुरट्या चोरांसारखं काम करा, मी आज पाचशे रुपये कमवले, मी दोन हजार रुपये कमवले आणि त्याच्यातच समाधानी राहा.
हम्म. बरं, आता यालाच जोडून पुढचा प्रश्न असा आहे की वॉरेन बफे यांनीच म्हटलेलं आहे की तुम्हाला जो बिझनेस कळतो त्यामध्येच गुंतवणूक करा. छोटे गुंतवणूकदार, तुम्ही जसं मगाशी सांगितलं, कोणीतरी काहीतरी टिप दिली की त्या आधारे गुंतवणूक करतात आणि मग तोटा होतो आणि मग जी निराशा येते त्या निराशेमुळे तो गुंतवणूकदार कदाचित कायमचा त्या शेअर मार्केटपासून दुरावला जातो, अशी आपल्याला अनेक उदाहरणं बघायला मिळतात. हे जर व्हायचं नसेल तर नेमकं काय करायला लागेल?
तुम्हाला एक साधारण सांगतो, का मी म्हणतो बरेच वर्ष मार्केटमध्ये असल्यामुळे ना की एक असा म्हणजे अभ्यास करता मी पण एक डेटा काढलेला आहे की ना साधारणतः आज नवरा बायकोचं घरात कमवत असतील तर साधारणतः मिडल क्लास माणसाचं इन्कम ऑन अन एव्हरेज सत्तर ते ऐंशी हजार रुपये एका घरात आहे.
बरोबर.
तुम्ही सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये असाल, नवरा बायको तिकडे असेल तर तुमचं इन्कम त्यापेक्षा जास्ती आहे. बँकिंग सेक्टरमध्ये चांगल्या पोस्टला काम करत असाल तर तुमचं इन्कम जास्ती आहे.
हम्म.
बाजारात जो ट्रेड करणारा माणूस आहे ना हा फार शॉर्ट टर्म इन्व्हेस्टर आहे, जो महिन्याला साधारणतः सत्तर ते ऐंशी हजार रुपये इन्कम दोघं नवरा बायको मिळून कमवत आहेत.
हम्म. हम्म.
आज जर आपण विचार केला तर मंथली कमिटमेंट कॉस्ट ही आपली साधारणतः पंधरा हजार रुपये, की ज्यात तुमचं ग्रोसरी येतं, इलेक्ट्रिसिटी बिल येतं, टेलिफोन बिल येतं, घरात बाई काम करत असेल तर तिचे पैसे येतात आणि कदाचित मुलांची एका महिन्याची फी येते क्लासेसची वगैरे.
हम्म.
मी माझा पर डे पाचशे रुपये जरी अगदी खर्च पकडला तरी माझा तीस दिवसाचा खर्च पंधरा हजार रुपये.
हम्म.
सो माझी कमिटमेंट कॉस्ट पंधरा हजार रुपये, माझी डेली कॉस्ट पकडून केलेली पंधरा हजार रुपये, म्हणजे मी तीस हजार रुपयात माझं घर कम्फर्टेबली चालवू शकतो.
हम्म.
मग कसं असतं की आज आम्ही नवरा बायको दोघंही कमवतोय, थोडं खर्च केला तर काय हरकत आहे, किंवा घरात काही कार्य येतं, घरात काही फेस्टिवल येतात, वाढदिवस येतात, आपण ऍडिशनल पाच सात हजार रुपये खर्च करतो.
हम्म.
सो त्या कुटुंबाचा खर्च हा साधारणतः ऍव्हरेज पस्तीस ते सदतीस हजार रुपये महिन्याला जातो.
हम्म.
त्याच्यानंतर त्यांना साधारण अठरा ते बावीस हजार रुपये हा घराचा ईएमआय असतो. सो हा सगळा जर कंपाऊंडिंग तुम्ही जर काढला तर त्यांचा साधारणतः महिन्याचा कॉस्ट ही साठ हजार रुपये आहे. त्यांच्याकडे वरती फक्त पंधरा ते वीस हजार रुपयेच राहतात. आता हे पंधरा ते वीस हजार रुपये तुम्ही बारा महिन्यात काढले तर साधारणतः तुमच्याकडे एक लाख ऐंशी हजार ते दोन लाख चाळीस हजार रुपये बाजूला पडलेले असतात. आणि यातनं त्यांना हे पैसे डबल पटकन कसे होतील म्हणून ते मार्केटमध्ये पैसे गुंतवायला येतात. आणि मग हे लोक न्यूज बेस किंवा मग आज जे नॉर्मली जे बँक निफ्टी, निफ्टी ज्या वेगवेगळ्या इन्स्ट्रुमेंटमध्ये फास्ट अर्निंग जिथे आहे, जिथे लो कॉस्टमध्ये तुम्हाला पैसे मिळू शकण्याची शक्यता असते, पण आज सेबी सुद्धा तिथे सांगते की अशा ट्रेडमध्ये लोक पैसे कमवत नाहीयेत. सो हे फास्ट ट्रेड करण्यापेक्षा आज तुमच्याकडे जे दीड लाख रुपये उरतायत ना, त्यातले पन्नास हजार तुम्ही तुम्ही ईएलएसएस स्कीमला टाका, टॅक्स सेव्हिंग स्कीमला टाका, ज्या तीन वर्षाचं लॉकिंग आहे, कंपाऊंडिंग रिटर्न चांगला आहे. आणि राहिलेले एक लाख रुपये तुम्ही बारा महिन्यामध्ये मार्केटमध्ये रेग्युलर बेसिसवरती इन्व्हेस्ट करत जा. सो दर वर्षाला तुम्ही जर दीड लाख रुपये टाकले तर पुढच्या दहा वर्षामध्ये तुमचा स्वतःचा पंधरा लाखाचा कॉर्पस इन्व्हेस्ट होतो. त्याचं दहा वर्षांनी कॅल्क्युलेशन रँडमली आपण जे पोस्टाच्या ज्या स्कीम आहेत की किसान विकास पत्र की जिथे नऊ वर्ष सात महिन्यात पैसे डबल होतात, तुमचे दहा वर्षात जर पंधरा लाखाचे तीस पस्तीस लाख चाळीस लाख पंचेचाळीस जे what ever market जसं परफॉर्म करेल तसे पैसे मिळाले तर तुमच्याकडे पुढच्या दहा वर्षात मोठा कॉर्पस तयार होतोय ना. फास्ट मनी कमवायच्या नादात तुम्ही मुद्दलही घालून बसताय आणि मग शेवटी कसं होतं, पैसा घालवल्यानंतर माणूस घाबरतो, अरे मग माझं शेअर मार्केट हे माझं क्षेत्र नाही, कारण तो तिकडे ट्रेडर म्हणूनच आलेला असतो, तो इन्व्हेस्टर म्हणून आलेलाच नसतो.
हम्म.
आणि हा प्रॉब्लेम मिडल क्लास लोकांच्या इन्व्हेस्टमेंटच्या थॉट्समध्ये आहे, तो त्यांनी बदलला पाहिजे.
हम्म.
गुंतवणूकदार म्हणून या, भीती वाटत असेल तर स्टॉपलॉस लावून घ्या, की एखादा स्टॉक तुम्हाला कळत नसेल आणि तुम्ही न्यूज बेसवरती घेतलाय त्याला पाच टक्केचा, सात टक्केचा, दहा टक्केचा स्टॉपलॉस लावा आणि खेळा की तुमचा मग लॉस मिनिमाइज राहील, कॅपिटल जास्ती जाणार नाही आणि मग तुम्हाला मार्केटची मेक कळायला लागेल.
हम्म. हम्म. ओके. आता एक आणखी एक त्यांचं वाक्य आहे, ते असं म्हणतात की गुंतवणूकदार भीतीनं ग्रस्त असतात तेव्हा तुम्हाला हाव सुटली पाहिजे आणि जेव्हा इतरांना हाव सुटलेली असते तेव्हा तुम्हाला भीती वाटली पाहिजे. आता याचा नेमका अर्थ तुम्ही कसा समजावून सांगाल?
नाही, अगदी सोपं आहे. म्हणजे यात खरं कठीण असं समजण्यासारखं काही नाही आहे. जेव्हा तेजी असते ना तेव्हा लोक रनिंग मार्केटमध्ये बाईंग करायला लागतात आणि ती प्रत्येक लेवल जी असते तेजीमध्ये ही नेहमी अपर लेवल असते.
हम्म.
आज एखादा स्टॉक तीनशे असेल, उद्या तीनशे वीस होईल, तो तीनशे चाळीस होईल, तीनशे साठ होईल, चारशे होईल. रनिंग मार्केटमध्ये आपण नॉर्मली या स्टॉकमध्ये स्टॉक घेत जातो, रोलिंग करायला लागतो आणि मग एक दिवस असा येतो की तो चारशे सव्वा चारशे रुपयाचा स्टॉक धाडकन पंधरा दिवसामध्ये तीनशे रुपये किंवा दोनशे ऐंशी रुपयाला येतो.
ही जी आर्टिफिशियल राईज झालेली असते स्टॉक्समध्ये, ही तुम्हाला शेवटी कुठेतरी किलिंग करते.
हम्म.
त्यामुळे मी नेहमी लोकांना इन्व्हेस्ट करताना सांगतो की तुम्ही तीन महिन्याचा कुठल्याही स्टॉकचा साधारणतः बेसिक डेटा बघत जा. जर एखादा स्टॉक तीन महिन्यात दोनशे रुपयावरनं तीनशे रुपये, दोनशे ऐंशी रुपये, व्हॉटएव्हर जी प्राइस वाढली त्यात गेला असेल, तुम्ही त्याचं पर्सेंटेज काढा. समजा दोनशे रुपयाचा स्टॉक एखाद दीड महिन्यात दोनशे ऐंशी रुपये झाला असेल तर तो स्टॉक चाळीस टक्के दीड महिन्यात वाढलेला आहे.
हम्म.
असं काय त्या कंपनीत झालं चाळीस टक्के एका रात्रीत वाढण्यासारखं? हा विचार करण्याचा विषय आहे. मग जेव्हा तुम्ही अशा लेवलला एंट्री मारता तेव्हा तुम्ही टॉप लेवलला मार्केटमध्ये फसलेले असता. आणि हीच सेम गत माझ्या माहितीप्रमाणे गेल्या सप्टेंबर पासनं गेल्या मार्च पर्यंत लोकांनी अनुभवली, कारण मार्केट एवढं तेजीमध्ये होतं, लोकांनी सायकलिकल ज्या मार्केटला सायकल असतात त्या लक्षात घेतल्या नाही, व्हॅल्युएशनच्या वरती स्टॉकच्या प्राइस होत्या.
हम्म.
आणि हे नॉर्मल असतं, यात काही वेगळं असं काही नाहीये. आणि इथेच रिटेल इन्व्हेस्टर फसतो. तेव्हा अशा वेळेला रनिंग कॉस्ट करताना किंवा रनिंग इन्व्हेस्टमेंट करताना तुमच्या टोटल इन्व्हेस्टमेंटच्या ट्वेंटी पर्सेंट अमाऊंटच तुम्ही रनिंग स्टॉकमध्ये टाकली पाहिजे.
हम्म. हम्म.
तुमचा मेन पोर्टफोलिओ हा कायम वेगळा असला पाहिजे. समजा एखाद्या माणसाचा दहा लाखाचा पोर्टफोलिओ असेल तर त्यांनी त्यातला लाखभर रुपयाचा अमाऊंट जी आहे ना ती रोलिंग मध्ये ठेवली पाहिजे. म्हणजे त्याची दहा टक्केच रिस्क ही मार्केटमध्ये रोलिंग मध्ये राहते. म्हणजे उद्या मार्केट कधी खाली आलं तरी तो फार अमाऊंटला अडकून बसत नाही. एक्स्ट्रा सरप्लस पैसा असतो तो पुढच्या पडत्या काळामध्ये तो घेऊ शकतो. आता जेव्हा या सहा महिन्यात मार्केट खाली होतं तेव्हा इन्व्हेस्टर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायला येतच नव्हते, कारण पैसे अडकलेले होते.
हम्म.
सो हीच सिच्युएशन आहे, तीच सिच्युएशन वॉरेन बफेटनी इंग्लिशमध्ये सांगितलेली आहे.
ओके. पुढे ते असं म्हणतायत की जर तुम्हाला झोपल्यावर देखील पैसे कमवण्याचा मार्ग तुम्ही शोधला नाही तर तुम्हाला मरेपर्यंत काम करावं लागेल. आता याचा अर्थ नेमका काय लावणार?
<laughs> असं खरं काही नाहीये. माझ्या माहितीप्रमाणे एवढा विचार पैशाचा करू नये, रात्रीचे झोप घालणे, पण ऍटलिस्ट आपण आपल्या फिनान्स बद्दल सजग राहायला पाहिजे हे त्यांना थोडक्यात म्हणायचंय. जर तुम्ही तुमच्या फिनान्स बद्दल सजग नसाल तर तुम्ही पैसा बनवू शकणार नाही, हा त्याचा थोडक्यात अर्थ आहे.
हम्म.
रात्री झोप शांतपणे घ्या, काही प्रॉब्लेम नाहीये.
हम्म.
पण अशी झोप येता कामा नये की मी कुठेतरी स्टॉकमध्ये पैसे अडकवले आणि तो स्टॉक झोपलाय, म्हणजे लाखाचे बारा हजार हा जो प्रकार असा होता कामा नये.
हम्म.
त्यामुळे इन्व्हेस्टमेंट करताना म्हणजे सजग राहून इन्व्हेस्टमेंट करा हे त्यांना म्हणायचंय, आणि हा त्यांच्या त्या सगळ्या वाक्याचा अर्थ आहे.
ओके. आता आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे येतोय. थोडासा प्रेडिक्शन करण्याचा जो आपण नेहमी प्रकार करतो तो पुन्हा एकदा करूया. आठवड्याची सुरुवात तर चांगली झालेली आहे, मात्र पुढच्या कामकाजी दिवसांमध्ये आपल्याकडे आपल्यासाठी किंवा गुंतवणूकदारांसाठी नेमकं काय वाढवून ठेवलेलं आहे याचा तुम्ही कसा अंदाज बांधताय?
मार्केट फार व्होलाटाईल राहील असं मला वाटत नाही पुढच्या काळामध्ये, कारण त्याचं कारण असं आहे की मगाशी म्हटलं आपण म्हटल्याप्रमाणे युद्ध होणं ही फार कठीण गोष्ट दिसेल आत्ता तरी या प्रायमा फेसी.
बरं.
त्यामुळे मार्केट फक्त कॉशियस बेसिसवरती चालेल. फक्त लोकांनी एकच लक्षात घेतलं पाहिजे की मार्च मध्ये जे मार्केट डाऊन होतं आणि एप्रिल मार्केटमध्ये जे मार्केट वरती आलेलं, तर मार्केट याच्यामध्ये जवळजवळ दहा हजार पॉईंटची रॅली सेन्सेक्समध्ये आणि तीन हजार पॉईंटची रॅली निफ्टीमध्ये दाखवलेली आहे.
या लेवलला मार्केट कुठेतरी थोडं कन्सोलिडेशन दाखवण्याचा प्रयत्न करेल.
हम्म.
ते कदाचित या महिन्यात होईल किंवा पुढच्या महिन्यात होईल.
हम्म.
मला या महिन्यात व्हायची शक्यता खूप जास्ती वाटते, कारण ऑलरेडी कंपनीचे रिझल्ट आलेले आहेत, तेव्हा त्याचा जो इम्पॅक्ट असतो तो पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला महिनाभरात बघायला मिळेल.
हम्म.
कदाचित एखाद आठवडा मार्केट चांगलं चालेल, नंतर मार्केट थोडंसं कन्सोलिडेशन मध्ये जाईल. कन्सोलिडेशन मध्ये जेव्हा मार्केट जाईल तेव्हा लोकांनी आपल्या घेतलेल्या गुंतवणुकीचा आढावा घ्यावा. आता तुम्हाला शंभर शेअर घ्यायचे असते तर शंभर शेअर न घेता चाळीस शेअर्स आता बाय करा, की जेणेकरून तुमची इन्व्हेस्टमेंट चाळीस टक्केच राहील, बाकीची साठ टक्के इन्व्हेस्टमेंट पुढच्या करेक्शन मध्ये किंवा त्या कन्सोलिडेशन पिरियडमध्ये तुम्हाला करता येईल. ओव्हरऑल मार्केट मंदीमध्ये नाही.
हम्म.
मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, मार्केटमध्ये मंदी नाही.
हम्म.
तुम्हाला नवीन सेन्सेक्स दिवाळीपर्यंत बघता येईल. फक्त म्हटलं तसं जो फॉल मिडकॅप मध्ये आलाय तो फॉल कव्हर व्हायला वेळ जाईल. कदाचित सिच्युएशन असे असेल की पुढच्या वेळेला आपण शहाऐंशी हजार टप्पाही पार केलेला नसेल, पण मिड स्टॉकचे स्टॉक जुन्या प्राइसला आलेले नसतील.
हम्म.
पण अशा वेळेला लोकांनी न घाबरता चांगल्या कंपन्या असतील तर थोडं स्ट्रॉंगली उभं राहण्याचा प्रयत्न करावा. आता म्हटलं तसं कन्सोलिडेशन मध्ये मार्केट थोडंसं राहिलं तर तुम्हाला ते स्टॉक अक्युमुलेट करता आणि फंडामेंटल चांगले असताना तर बिंदास बाय करा. फक्त तुमची रिस्क कॅपिटलायझेशन जी आहे, तुम्हाला जो स्टॉप लॉस लावायचा आहे तो स्ट्रिक्टली फॉलो करा.
हम्म.
कारण कसं असतं, मी आज जर इथे तुम्हाला सांगितलं, उद्या लोकांनी काही जाऊन घेतलं आणि मार्केट दोन दिवसांनी दहा टक्के खाली आलं तर ते फेअर होणार नाही.
हम्म.
सो आपली रिस्क काय आहे ही बघावी आणि त्या पद्धतीने गुंतवणुकीचा निर्णय घ्यावा.
हम्म.
पण मार्केटमध्ये मंदी नाही एवढं नक्की.
धन्यवाद केदारजी, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल आणि जो अर्थ लावण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे वॉरन बफे यांच्या शिकवणीचा, तो गुंतवणूकदारांना कळला असेल. वॉरेन बफे यांच्याबद्दल आपण चर्चा यासाठी केली कारण ते आता निवृत्त होत आहेत. जगभरातील असंख्य गुंतवणूकदारांनी त्यांचा आदर्श घेऊन गुंतवणूक कशी करायची हे शिकण्याचा आणि लोकांना ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळेच आम्ही हा विशेष कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.